माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कुंभमेळ्याच्या संदर्भामध्ये मुद्दाम सर्व भागांची पाहणी करण्यासाठी विशेष करून रामकुंड असेल, इथला परिसर असेल, रिंग रोड असेल आणि त्याचबरोबर त्र्यंबकेश्वर या ठिकाणी मी जाणार आहे आणि सर्व भागाची पाहणी करून सर्व अधिकाऱ्यांसोबत घेऊन, कारण आता वेळ आपल्याकडे कमी आहे, दोन पावणे दोन वर्ष आपल्याकडे शिल्लक आहेत आणि यावेळेला आपण बघितलं प्रयागराजच्या धर्तीवर या ठिकाणी भक्तांची येणारी जी गर्दी आहे भाविकांची ती जवळपास तिप्पट चौपट होणार आहे आणि म्हणून त्या दृष्टीने आपल्याला तयारी करायची आहे आणि म्हणून आजचा दौरा माझा या ठिकाणी आहे.
पालकमंत्री नसल्यामुळे ही परंपरा देखील यंदाच्या वर्षी खंडित झाली.
असं काही अशी अशी परंपरा नाही, तरी आम्ही सगळ्या सगळ्या साधू महंतांशी मी प्रमुख सगळ्यांशी बोललेलो आहो आहे कुंभमेळा मंत्री म्हणून आणि प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल त्यांच्या आश्रमावर जाऊन आम्हाला आमंत्रण द्यावं लागतं, त्या पद्धतीने आम्ही सर्व जाऊन आमंत्रण देणार आहोत आणि असं कुठेही चूक झाली यामध्ये असं झालेलं नाही. माझा संपर्क सर्व जे प्रमुख महाराज आखाडे आहेत त्यांच्याशी सुरू.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.